नमस्कार, मी अमोल. आज आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत इन्स्टंट बेसन ढोकळा, ना दही ना सोडा वापरता. आणि तुम्ही जर आयुष्यामध्ये लाईफमध्ये कधीच ढोकळा बनवला नसेल आणि फर्स्ट टाईम जर ढोकळा तुम्हाला ट्राय करायचा असेल तर अगदी अचूक प्रमाणात सगळ्या ट्रिक मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्ही फर्स्ट टाईम जरी ढोकळा बनवला तरीही तुमचा ढोकळा असा बघा होणार आहे, तुटणार नाही, कसाही फेका ह्याला, आणि एकदम स्वीट होम सारखा स्पंजी आणि बघा जाळीदार ढोकळा बनणार आहे. कसा पण दाबा तुम्ही ह्याला, आडवा तिडवा कसाही आपटून तर तुम्हाला दाखवलंच आहे मी प्लेटमध्ये, तुटत पण नाही आहे. कट करण्यासाठी पण अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने कट करू शकता. काढताना ह्याला चाकू लावायची गरज नाही, हातानेच निघतो आणि बनवायला अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. बघा तर कसा झाला ना स्पॉन्जी, कसाही दाबा तुम्ही ह्याला, अगदी मुठीत घेऊन जरी दाबलं ना तुम्ही ह्याला तरी हा आहे तसाच परत होतो, असा स्पॉन्जी ढोकळा आहे. चला तर बघूया रेसिपी. तर त्याच्या आधी सर्वात पहिलं आपल्याला घ्यायचं ह्याच्यासाठी एक वाटी बेसन. बेसन तुम्ही कुठल्याही क्वालिटीचं घेऊ शकता, असं काही नाही आहे. आणि त्याला आपण पाणी टाकून थोडंसं मिक्स करून घेऊयात. जशी कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवतोय तशीच हवी, जास्त घट्ट नाही आणि पातळ नाही. घट्ट पातळ झालं तरी आपण ह्याला परत सेट करू शकतो, घाबरायची गरज नाही आहे. आणि तुम्ही आता फर्स्ट टाईम ढोकळा बनवताय ह्या, तर तुमच्यासाठी ही अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. रेसिपी फक्त न स्किप करता बघा. आता ह्याला ठेवायचं आपल्याला झाकून. आता ह्या बेसनला आपल्याला छान असं मिक्स करून 2 तास झाकून ठेवायचं. ह्याला बिलकुल उघडायचं नाही, मध्ये बघायचं नाही आहे. 2 तासानंतर आपण बघूयात आता बेसन आपलं कसं झालं आहे. ना तुम्हाला बेसन चाळायची गरज आहे, ना त्याच्या गाठी फोडायच्या गरज आहे, जास्त मेहनत करायची गरज नाही. कमी मेहनतीमध्ये तुम्हाला अतिशय मी सुरुवातीला दाखवला तसा ढोकळा बनवून दाखवणार आहे. आता 2 तास बेसन परमनंट आपलं छान झालेलं आहे. ह्याच्यात टाकूया मीठ, आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे इनो. इनो तुम्ही लिंबू फ्लेवरच घ्या, म्हणजे कसं ह्याच्यात लिंबू तुम्हाला परत कमी वापरायला लागेल आणि इनोचा जो फ्लेवर असतो लिंबूचा खूप छान असतो, त्याच्यामुळं आपल्याला छान असा लिंबूचा फ्लेवर ह्याच्यात येईल. आता आपण लगेच चमचा नाही टाकायचा. इनो टाकला की खूप वेळा चुका करता तुम्ही की लगेच त्याच्यात चमचा टाकून हलवायला चालू करता. असं न करता आपल्याला त्याच इनोच्या पॅकेटमध्ये फुल भरून पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात राहिलेला इनोही निघन आणि आपण ह्या बेसनच्या पिठामध्ये टाकलेल्या इनोवरती जर पाणी टाकलं तर बघा छान असं गॅस बनतो. आता हलवताना पण खूप महत्त्वाचं आहे, इनो टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला हलवायला चालू करायचं आहे, बिलकुलही वेळ न घालवता आपण ह्याला मस्त असं एकाच साईडने हलवायचं. जसं तुम्ही पहिल्या वेळेस चमचा फिरवाल तसंच कंटिन्यू ह्याला गोल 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 फिरवत राहायचं आहे. उलटं सुलटं आलटं पलटं जर तुम्ही फिरवलं तर तुमचा ढोकळा स्पोंजी आणि जाळीदार बनणार नाही. ही सगळ्यात खास महत्त्वाची टिप्स आहे. टिप्स नंबर 1 झाली. आता टिप्स नंबर 2 मी तुम्हाला सांगणार आहे. बेसन मिक्स करायच्या आधीच, म्हणजे सोडा आणि मीठ टाकायच्या आधीच तुम्ही जे भांडं आहे ज्याच्यामध्ये आपण बेसनचं पीठ ओतणार आहोत स्टीमरचं, त्याला ग्रेसिंग करून घ्या आणि पाणी गरम करायला ठेवा. बघा मी पहिलंच याला ठेवलं होतं तूप ग्रीस करून, तुम्ही तेलही करू शकता, असं काही नाही. आणि ह्याच्यात टाकूया आपण हे सगळं मिश्रण. आता वेळ न घालवता सगळी कृती करायची आपल्याला, इथं बिलकुल थांबायचं नाही. सोडा आणि मीठ टाकल्यानंतर तुम्ही जर मिक्स करून 1 मिनिट थांबले तर तुमचा ढोकळा तिथंच वाया गेला, बिलकुल स्पॉन्जी आणि जाळीदार बनणार नाही. आता पाणी पण मी बघा सुरुवातीलाच आपण बॉईल करायला ठेवलं होतं आणि सगळं रेडी झालेलं आहे. आता आपण जे मिश्रण प्लेटमध्ये टाकलं होतं ते वेळ न घालवता लगेच स्टीमरमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आता ठेवल्यानंतर किती वेळ शिजवायचं ह्याला पण महत्त्व आहे, किती वाफ द्यायची याला, किती वेळ वाफवलं पाहिजे, तर मोजून मी सांगतो तुम्हाला. घड्याळाचा काटा लावून तुम्ही 13 मिनिट, स्लोपेक्षा हलकासा थोडा गॅस वाढवा, एकदम गॅस फुल नाही करायचा, मध्यम बी नाही, स्लो आणि मध्यमच्या मध्ये गॅस ठेवून तुम्ही थोडीशी वाफ लागली पाहिजे एवढंच पाणी असं गुणगुण गुणगुण केलं पाहिजे कंटिन्यू. अशा गॅसवरती तुम्ही 13 मिनटं ह्याला वाफवून घ्या. बघा 13 मिनटानंतर तुम्हाला ढोकळा चेक करायचीही गरज नाही आहे, न चेक करता तुम्ही ढोकळा बाहेर काढून थंड करायला ठेवू शकता, बिलकुल काही बघायची गरज नाही. आणि मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे हा ढोकळा. तुम्ही जो रेग्युलर ढोकळा बघता ना रेसिपी, साईडनं चाकू टाकून बाहेर काढतात, हा मी ढोकळा न चाकू टाकता तुम्हाला बाहेर काढून दाखवणार आहे. चला तर रेसिपीला तुम्ही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एक कमेंट करून सांगा कुठून बघताय तुम्ही व्हिडिओ, कुठल्या सिटीमधून बघताय. बघा आता बाहेर काढल्यानंतर आपल्याला याला 10 मिनिटं छान असं थंड करून घ्यायचं आहे. लगेच गरम गरम काढायचं नाही आपल्याला, गरम गरम काढल्यानंतर निघतो पण जसा पाहिजे तसं निघत नाही, म्हणून 10 मिनिटं थंड करून आपल्याला काढायचं आहे. बघा थंड झालेला आहे, मी तुम्हाला दाखवतो. बिलकुल मी ह्याला चाकू लावलेला नाही, काय नाही आहे. तुम्ही पण बनवून बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा. 101% गॅरंटी देतो तुमचा ढोकळा असा बनणार म्हणजे बनणारच. बिलकुल मी काही एडिट केलेलं नाही, खोटं काही तुम्हाला सांगत नाही. बघा मस्त नुसतं हलकंसं पलटी केलं आणि वरून 2-3 थाप मारले की सगळी प्लेट निघली आहे. आम्ही ह्याला नाव दिलं आहे प्लेट ढोकळा. आणि कसंही दाबा तुम्ही ह्याला, कसंही दाबा, उलटं पालटं वरून साईडनी कसंही दाबा, बिलकुल तुटत नाही, काय नाही. आता मी तुम्हाला आपटून दाखवतो ह्याला. बघा कसाही उलटा पालटा कसाही आपटा तुटत नाही, काय नाही. आत्ताच तुटत नाही हा, तर कटिंग करताना काय टेन्शनच नाही ना, बिंदास डोळे झाकून तुम्ही ह्याला कट करू शकता. फक्त मी तुम्हाला सांगितलं ना, बेसन 2 तास भिजून ठेवायची गरज आहे. ही झाली 1 नंबर टीप. 2 नंबर टिप्समध्ये तुम्हाला सोडा आणि मीठ टाकायच्या आधी पाणी बॉईल करायला ठेवायचं आहे आणि त्या प्लेटला तूप किंवा तेल ग्रीस करून ठेवायचं आहे. 3 नंबर टिप्स, सोडा आणि मीठ टाकल्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने हलवता, एक साईडने चमचा घातला की त्याच साईडनी 1 ते 1.5 मिनिट कंटिन्यू असं हलवत राहायचे. 3 टिप्स फॉलो करा आणि तुमचा ढोकळा अतिशय सुंदर आणि छान स्वीट होमसारखा बनवून तयार होतो. आता बघा मी ह्याला केलं अगदी सहजपणे कट आणि अगदी सहजपणे हा कट झालेला आहे. बघा आता कुठलाही पीस घ्या तुम्ही आणि ह्याला कसंही दाबा तुम्ही, एकदम साईज पण मोठीच्या मोठी बघा, जाळीदार कसे मस्त मोठे मोठे होल पण पडले त्याच्यात. तर ही सगळी तुम्ही सोडा टाकल्या टाकल्या जे फिरवलं त्याचीच किमया आहे. सोडा टाकल्या टाकल्या वन साईडनीच फिरवायचे, त्याच्यामुळं आतमध्ये छान अशी जाळी बनते. बघा फुल दाबा मोठीमध्ये काहीही होत नाही, जसा पाहिजे तसा परत रिटर्न आपला ढोकळा होतोय. आता इथं मी केला आहे थोडासा व्हिडिओ फास्ट, कारण का आता हे काय साधी सोपी पद्धत आहे. 2 चमचे तेल घ्यायचे तडक्यासाठी, त्याच्यात कढीपत्ता आणि 3-4 हिरव्या मिरच्या टाकायच्या. हे सगळं छान असं तडतडून द्यायचं आहे आणि छान तडतडलं की लगेच टाकायचं ह्याच्यात तीळ, 1 चमचा तीळ सुरुवातीला नाही टाकायचे ना, ते सगळे तुमचे बाहेर उडून जातील. आणि तीळ टाकल्या टाकल्या लगेच टाकायचं आपल्याला ह्याच्यात पाणी. आता पाणी टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला बॉईल होऊन द्यायचं आणि लगेच टाकायची 1 ते 1.25 चमचा साखर. जसं तुम्हाला स्वीटचं प्रमाण हवं असेल, फक्त लिंबू आणि साखरेचं प्रमाण थोडं मिळतं जुळतं असलं पाहिजे, तरच तुमची आंबट गोड तिखट अशी टेस्ट येईल. आता टाकले मी ह्याच्यात 1.5 लिंबू, 1.5 लिंबूचा रस काढून घेतला होता आणि 1.5 चमचा साखर टाकलेली आहे. दोन्हीचं प्रमाण सेम झालेलं आहे आणि आपला तडका झाला आहे रेडी आणि झाला हा ढोकळा तयार. कशी वाटली रेसिपी, आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा.